माऊली समाधीला निघाले. मुक्ताई म्हणतात, दादा नका ना जाऊ. नाही मुक्ता, आता मला जाऊ द्या. दादा, एक आई मला सोडून गेली, जरी गेली मुक्ता, आईच्या मायेत मी काही कमी पडू दिलं नाही. आता तुम्हाला जगाची मुक्ताई व्हायचंय, सावरा स्वतःला. माऊली समाधी घेणार. जगाच्या मालकाला सुद्धा रडू आलं. ब्रह्मांडाचा नायक रडतोय आणि रुक्मिणी माता विचारतात, देवा आजपर्यंत तुम्हाला कधी रडताना पाहिलं नाही. अरे कित्येक जण आले, कित्येकांनी समाध्या घेतल्या, कित्येकांनी जगाचा निरोप घेतला, पण कुणासाठी तुम्ही आजपर्यंत रडले नाही, माऊलीसाठी का रडता? माझा देव सांगतो, रुक्मिणी माते, ओ रुक्माई, देव म्हणती रुक्मिणीसी, हा एकच योगी देखिला नयनी, हीची ज्ञान संजीवनी जान त्रैलोक्यासी. असा योगी मी माझ्या डोळ्यानं पाहिला नाही. रुक्माई, हा योगी काही जगाच्या वेगळाच आहे ग. या योग्याला माझ्यापासून दूर जाताना सुद्धा मला वाईट वाटतंय. माझी ज्ञानराज माऊली आता समाधी घेणार आहे, मला वाईट वाटतंय.